नमस्कार, मी जया माझ्या सोनचाफा सिम्पली क्रिएटिव्ह या चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हिरवा पालक बटाटे घालून, म्हणजेच आलू पालक, सोबत हिरव्या पालकाचा चपात्या. आता आपण सगळ्यात पहिले तो पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, चांगला निथळून घ्यायचा. त्याच्यानंतर उक पाणी चांगलं उकळून घ्यायचं, त्या पाण्यात मीठ घालायचं आणि त्या पाण्यामध्ये काही सेकंद हा पालक वाफवून घ्यायचा आहे. जास्त वाफवायचा नाही, नाहीतर त्याचा रंग बदलतो. आणि नंतर तो थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. लगेच थंड पाण्यात काढायचा, जेणेकरून त्याचा रंग बदलणार नाही, हिरवागार राहील. आणि त्यानंतर आपल्याला तो एका मिक्सरमध्ये चांगला बारीक करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुमच्या चवीनुसार तुम्ही मिरच्या घालू शकता, किती तिखट पाहिजे त्याप्रमाणे. आणि त्याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला लागणार आहे एक पळी तेल किंवा तूप, तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही घालू शकता. आणि फोडणीसाठी जिरं टाकायचं आहे. लसूण खिसून टाकला आहे मी, तुम्ही टेचून टाका नाही तर खिसून टाका. आणि एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. आणि लसूण कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, सोनेरी रंगावर चांगला परतून घ्यायचा आहे. ट्रान्सपरंट झाला पाहिजे कांदा. आणि कांदा चांगला परतून झाला की त्याच्यामध्ये आपण आपली ही ग्रेव्ही जी तयार केली आहे पालकाची ती घालायची आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आधी मीठ घातलेलं आहे त्यामुळे प्रमाणशीरच मीठ घाला. आणि आपण दोन बटाटे उकडून ठेवले होते आधीच, ते चिरून बारीक फोडी करून ते बटाटे त्यात घालायचे आहेत. आणि वरून त्याच्यामध्ये छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि चांगलं व्यवस्थित त्याला हलवून घ्यायचं आहे. आणि चांगला तो पालक प्रमाणशीर शिजवून द्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही, नाहीतर त्याचा रंग बदलणार. त्याच्यामुळे त्याला हिरवाच ठेवण्यासाठी त्याला प्रमाणशीरच शिजवायचा आहे. तुम्ही जर आतापर्यंत माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भाजी आवडल्यास कमेंटमध्ये सांगा, काही चूक झाल्यास कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आपलं जे पालकचं पाणी शिल्लक राहतं, मिक्सरमधले भांड्यामध्ये राहतं, पालक शिजवल्यावर राहतं, त्या पाण्याने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि नंतर ही भाजी झाली आहे आणि त्या आपल्या पालकच्या चपात्यासुद्धा रेडी आहेत.